Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण राज लेगसी मध्ये आहोत आणि इथे डॉक्टर विठ्ठल देशमुख यांच्या आज घरी आपण आलेलो आहोत अ, बाप्पाचं दर्शन करण्यासाठी. अतिशय सुंदर अशी ही आणि साधी अशी आरास इथे करण्यात आलेली आहे बाप्पाची. डॉक्टर विठ्ठल देशमुख हे पेशाने डॉक्टर आहेत आणि अ, गेली बावीस वर्ष ते त्यांच्या क्षेत्रात प्रॅक्टिस करतायत आणि अ, टागोर नगरला आस्था हॉस्पिटल हे त्यांचं हॉस्पिटल आहे, तसं सूर्यानगरला सुद्धा त्यांचं हॉस्पिटल आहे. अ, आस्था हॉस्पिटलचे ते डायरेक्टर आहेत आणि गेली बावीस वर्ष ते वैद्यकीय क्षेत्रात काम करतात डॉक्टर म्हणून आणि त्यासोबत आज त्यांच्याकडे बाप्पाचं सुद्धा आगमन झालेलं आहे. तर आपण अ, त्यांना या गणेशोत्सवाविषयी विचारूया थोडंसं.
मागच्या आम्ही सोळा वर्षापासून आमच्या घरी बाप्पाचं आगमन होत असतं. अ, सुरुवातीला आम्ही दीड दिवसाचाच गणपती बसवायचो, पण या वर्षीपासून आमची <laughs> मुलगी असताना सांगितलं की नाही, आपण यावर्षी बाप्पा आता पाच दिवसाचा गणपती बसवूयात. तेव्हापासून मग आम्ही आता बाप्पाला पुढे तर पाच वर्षापासून पाच पाच दिवसाचाच गणपती बसवणार आहे. जेव्हा सुरुवात केली तेव्हा तर एकटाच होतो आणि सुरुवातीपासूनच चोवीस तास प्रॅक्टिस करायची सवय आहे. अगोदर सूर्यनगरमध्ये आमचं हॉस्पिटल होतं, तेही चोवीस तास चालवलं. नंतर आम्ही थोडं एक्सटेन्शन करून मग आस्था हॉस्पिटल टागोर नगरमध्ये चालू केलं आणि सुरुवातीपासूनच चोवीस तास हॉस्पिटल चालवण्याची सवय आहे. त्याच्यामुळे ती सवय मलाही झाली आणि फॅमिलीला पण झाली माझी सवय की नाही आता आम्ही बाहेर असतो.
अच्छा.
आणि जेव्हा मग सण वगैरे येतो तेव्हा मग बाहेर तर आमचे भाचे वगैरे पण डॉक्टर्स आहेत, ते तिकडे हॉस्पिटल मॅनेज करतात आणि मामाला <laughs> फ्री ठेवतात.
अच्छा. बर. हा, म्हणजे बावीस वर्ष प्रॅक्टिस करताय, त्याच्यामुळे ह्या सगळ्या अ, थोड्याशा ज्या गोष्टी आहेत त्या आता मॅनेज करता येतात, पण तरी सुद्धा जबाबदारी म्हणून असते.
हो हो.
आणि अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या अ, हॉस्पिटलचे तुम्ही अ, संचालक म्हणूया किंवा डिरेक्टर आहात, डॉक्टर आहात, तर मग ही सगळी जी नेहमीची आपली अ, धावपळ असते आणि मग त्यामध्ये वर्षातनं एकदा येणारा हा सण उत्सव, तर मग तो आल्यानंतर किंवा तो साजरा करताना काय भावना असतात?
जशी पेशंटची सेवा करतो तशीच आम्ही बाप्पाची सेवा करतो, त्याच्यामुळे आम्हाला असं एवढं काही विशेष वाटत नाहीये.
हा.
बाप्पा आले, बाप्पाची सेवा करायची. एरवी बा चोवीस three sixty five days patient तर आहेतच आणि त्याच्यामुळे आमच्यावर पेशंट सुद्धा काही खुश असतात, ते पण समजून घेतात की नाही यार एक डॉक्टर आपल्यासाठी हमेशाच कधीही कॉल करा रेडी असतात.
हा हा.
तसं आता ते पाच दिवस थोडे त्यांना वेळ दिला पाहिजे.
मला तर असं वाटतं की जेव्हा पण आपल्या घरी बाप्पा म्हणजे म्हणजे माझ्यासाठी ते देवाचं रूपच असतं, पण जेव्हा ते येतात तेव्हा जास्त आपल्या घरात खुशाली होते आणि सगळे येतात म्हणून खूप बरं वाटतं आपल्याला. आणि यावर्षी ज- जसे माझे पप्पा अ, म्हटले की पाच वर्षी अ, म्हणजे पाच दिवसांचा आहे गणपती, तर मग म्हणून मला असं वाटू लागलं की लगेच दीड दिवसाचा असल्यावर लगेच येतो बाप्पा आणि खूप असे रनिंग रनिंग होऊन जातं. मग तर मग मला वाटलं की आता चला आपण असं म्हणजे करूया पाच दिवसांचं, म्हणजे थोडं बरं पण वाटेल आपल्याला.
ऋषिका काटकर, तर तिच्याशी आपण बोलणार आहोत, कारण ती म्हणाली ना जसं की सगळेजण येत असतात आणि तेच महत्वाचं असतं. जेव्हा आपल्याकडे असे सण उत्सव असतात तेव्हा आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक येत असतात. एरवी आपण तीनशे पासष्ट दिवस आपापल्या कामामध्ये रमलेलो असतो, पण हे पाच सहा दिवस असो किंवा दिवाळीचे किंवा इतर सणांचे, तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीने लोक येतात आणि सकारात्मकता वाढते आणि नातेसंबंध दृढ होतात. तर मला वाटतं हा एक महत्वाचा संदेश आहे. तर तुला काय वाटतं बाप्पाविषयी आणि गणेशोत्सवाविषयी?
मला तर खूप आ- मजा येते जेव्हा अ, गणपतीचा उत्सव येतो तेव्हा आम्हीच स्वतः उत्सव होतो आणि मला तर खूप आवडतं गणपती जेव्हा येतात तेव्हा. आणि मला तर आमच्या बिल्डिंगमध्ये तर खूप सारे डान्स असतात, प्रोग्राम्स असतात, तर मी त्याच्यामध्ये भाग पण घेत असते आणि मला खूप आवडतं गणपती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.